नमस्ते. मी काल प्रहार मी काल L I C ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर माझी जी L I C धरलेली आहे त्या अनुषंगाने मी काल सर्व फॉर्म भरून दिला, सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करून दिली, मेडिकल करून दिलं. अपंग असल्यामुळे हा हे मेडिकल करावंच लागेल असे त्यांची अट आहे, तरीही मी मेडिकल करून दिलं व मेडिकल केल्याच्यानंतर माझे पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर असतानाही मला उत्पन्न मागितले गेले व को असे कोणतेही कोणालाही उत्पन्न मागण्यात येत नाही, परंतु मला मागविण्यात आले. त्यामुळे मी बच्चूभाऊ यांना अनुरोध करेन की त्यांनी L I C कंपनींना बोलून अपंग जे L I C काढीत आहेत त्यांना अडचण येऊ नये व त्यांच्या काही समस्या असत्यान भविष्यासाठी त्याही अडचणीत येऊ नये, यामुळे मी बच्चूभाऊ यांना विनंती करीत आहे की त्यांनी अपंगाची हा प्रश्न जो आहे तो सॉल्व करावा, कारण की भविष्याच्या ठेवीसाठी हा अपंग जे फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी जात आहे तिथं तेथील सर्व कागदपत्र झाल्याच्यानंतर मेडिकल माग केल्याच्यानंतर तिथं उत्पन्न मागित आहे. त्यामुळे अपंगांनाही माझी ही विनंती आहे की अपंगांनी ज्यावेळेस बी आपण L I C ऑफिसमध्ये जाता त्यावेळेस उत्पन्न हा जरूर तिथं न्यावा, कारण की त्यामुळे हा पूर्ण होऊ शकतो असे L I C ऑफिसचे अधिकारी यांचं म्हणणं आहे. त्यामुळे माझी अपंगांनाही विनंती आहे, त्यांनी ज्यावेळेस बी तुम्ही L I C policy घेता त्यावेळेस उत्पन्न हा रिअल फॅक्ट आहे आणि तो न्यावा. असे मी म्हणत नाही की त्यांना L I C company हा दुजाभाव करीत आहे, परंतु जे लोक L I C काढ काढतात त्यांना उत्पन्न काही मागविले जात नाही, परंतु ज्यावेळेस अपंग हा त्यांच्यासमोर येतो त्यावेळेसच हा तिथे अपंग सर्टिफिकेट व उत्पन्न मागितले जाते. हा दुजाभाव न करता L I C कंपनीने सर्वांना सर्वांना समान घेऊन पूर्ण फॉर्मॅलिटी पूर्ण करावी अशी माझी नम्र विनंती आहे. व मी प्रहार अपंग संघटना जिल्हा संघटक जालना जिल्हा असून मी बच्चू भाऊ यांना विनंती करीत आहे की त्यांनी माझी जी प्रश्न आहे की अपंगांना जो अडचण येत आहे, ज्यावेळेस जो बी अपंग असू, भारतामधील जो बी अपंग असू, त्यांना ते उत्पन्न आणि मेडिकल हा त्यांनी ती आट ठेवलेली आहे, ती आट L I C कंपनींना बोलून ती हटवावी. हा माझी हा प्रश्न खूप गंभीर आहे, कारण की जो अपंग असतो तो वीक असतो हा मा हा मान्य आहे, परंतु त्याच्या भविष्यासाठी तोच L I C ऑफिसमध्ये ठेवी जमा करीत होता करीत करतो. तो स्वतः घेत नाही, तो ठेवी जमा करीत होते त्यामध्ये. त्यामुळं माझी ही विनंती आहे की कोणत्याही भारतातील कोणत्याही अपंगांना अशी अडचण येऊ नये, यामुळे सर्वांनी सतर्क होऊन ज्यावेळेस बी अपंग L I C खोलायला जाईल त्यावेळेस मेडिकल केल्याच्यानंतर.